पण जर तुम्हाला कोणाला वाटत असेल की तुम्ही शिवसेना प्रमुखांचा ब्रँड पुसून टाकाल तर तुमचं नामोनिशाण आम्ही महाराष्ट्राच्या धर्तीवरून पुसून टाकल्याशिवाय राहणार नाही नामोनिशाण पुसून टाकणार आम्ही भाजपच्या या महाराष्ट्रातून आज तुम्ही तयारीने उभा आहे तुमची तयारी, तयारी काय मला कल्पना नाही मी तुम्हाला एकच आठवण सांगतोय माझी तयारी मी तुम्हाला सांगतो ब्याण्णव त्र्याण्णव साली जेव्हा दंगा भडकला होता देशद्रोहांच्या विरुद्ध तुम्हीच सगळे शिवसैनिक रस्त्यावरती उतरला होता आणि छातीचा कोट करून मुंबई वाचवली होती तेव्हा एक व्यक्ती आली होती बाळासाहेबांकडे बाळासाहेब आता बस झालं आता पुरे झालं आता ती कोण व्यक्ती मी सांगत नाही आज आहे ती हयात आणि बाळासाहेबांनी सांगले की अरे एक पिक्चर मी पाहिला प्रहार नावाचा कोणाचा